नमस्कार, आपल्या स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवत आहे कापण्या. तर इथं मी पातेल्यामध्ये पाऊण वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाणी ओतून घेतलेलं आहे आणि ते आता गरम करून असं विरघळून घेतलेलं आहे. आता हे थोडं मी थंड होऊन देते. आता इथं मी परात घेतलेली आहे आणि कडलं घेतलं आहे. कडल्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता हे कडवायला ठेवते. आता परातीमध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता ही सुंठ पावडर, मीठ आणि बडीशेप आहे ते मी पोळपाटावर अशी वाटलेली, थोडीशी साखर टाकून आता ही मिक्स करून घेते. आता इथं तेल चांगलं कडवून घेतलंय. उलासण्याने मिक्स करून घेते. आता हे तेल मी सगळ्याला लावून घेते, सगळ्या पिठाला. आता सगळ्या पिठाला तेल चोळून झाले. आता हे पाणी मी गाळून घेते गाळणीनं. आणि आता ह्याचं पीठ मळून घेते. आता पीठ मळून घेतलंय, एक दहा मिनटं मी झाकून ठेवते. आता पिठातला गोळा काढून घेतला मी. पोळपाटाला थोडंसं पीठ लावलंय आणि वरून थोडं पीठ लावलंय. आता मी लाटून घेते. आता मी ताटावरतीच काढून घेतलं आणि याच्यावरती खसखस टाकून घेतली. आता लाटून घेते. खसखस मी दाबून घेते. आता दुसरी बाजू टाकून याला पण मी खसखस लावून घेते. झालं, ह्या बाजूला पण खसखस लावून घेतली. आता याची काप करून घेऊ.
आता असे सगळे मी करून घेते. आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालंय, गोळा टाकून बघितलंय. आता हे कापण्या सोडून घेते. आता गॅस मध्यम करते. आता मध्यम गॅसवरती तळून घेऊ. आता अशाच प्रकारे मी सगळ्या तळून घेते. हे बघा, एवढ्याशा साहित्यात आपल्या एवढ्या अशा कापण्या तयार झाल्या. हे बघा कापणी किती मऊ आहे. अशा प्रकारे आपल्या सगळ्या कापण्या तयार. तुम्हाला जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.